चला, आजच्या व्लॉगमधून मी तुम्हाला उबूड बाली येथील एक फेमस राईस टेरेस दाखवणार आहे. त्यानंतर एका सुंदर अशा ठिकाणी आम्ही लंच करणार आहोत, एक सुंदर असं मंदिर पाहणार आहोत आणि मग उबूडमधील आमच्या नवीन हॉटेलमध्ये म्हणजेच नवीन प्रॉपर्टीमध्ये आम्ही चेक इन करणार आहोत.
काय सुंदर आहे हे उबूड. ओ my God, मला असं वाटतं इथंच सगळा स्टे घ्यायला हवा होता का. शांत प्लेस आहे, निसर्गाने भरभरून आहा हा हा.
सगळं झालंय आपलं. कळालं ना एरिया.
आहे. इथं पण 3 दिवस राहणार आहोत आम्ही.
आज आमच्या गाईड कम ड्रायव्हरनी असा प्लॅन केला होता की दिवसभर आम्हाला फिरवायचं आणि मग रात्री सगळ्यात शेवटी आमच्या नवीन प्रॉपर्टीला घेऊन जायचं.
थोडा थोडा पाऊस आहे इकडे. चला बघूया की आज कोणत्या लोकेशनला घेऊन आलेत. आम्ही नाही, आहोंनी ज्या कंपनी थ्रू हे सर्व बुकिंग केलंय ना, काय चुम्मेश्वरी लोकेशन्स देत आहेत माहिती आहे, एकापेक्षा एक भारी. चालायला नाही झाले, मी वाकडं तिकडं चालती कालच्या ट्रेकमुळं. हे बघा, कार्टून मुद्दाम करते, मम्मी ओरडते म्हणून मुद्दाम करतोय. काय चिखलात पडणार आहेस प्रितीश? पडला तर चिखलात पडणार आहेस. फिरायला घेऊन निघालेत ते या राईस पॅडीमध्ये आणि मला प्रश्न पडलाय की आता या चिखलामध्ये मी कशी चालणार आहे.
इंडोनेशिया बालीमधील सगळ्यात फेमस राईस टेरेस आहे हे, ज्याला युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळ असा सुद्धा सन्मान मिळालेला आहे. तर हे ठिकाण आहे जातीलुवीह भातशेती. बघा, मला उच्चारसुद्धा करता येत नाहीत, प्लीज समजून घ्या. बट हे सगळ्यात म्हणजे बाली बेटावरील ना सगळ्यात फेमस असं हे राईस टेरेस आहे.
जाऊया राईस पॅडीमध्ये. ओ, किती सुंदर आहे सगळं हे. आहो, भाताची शेती करत राहू का इकडेच? इंडियन रेस्टॉरंट ओपन करते मी इथे. मला चालता येत नाहीये कालच्या ट्रेकमुळं, पण तरी पण मी जाणार आहे.
अलाउड आहे का?
ते लोक जातात कामाला, आपल्याला लॉजिंग.
जाऊ मी इकडे प्रवीण?
जा ना.
नाही, पण खाली जाऊया, चला.
बालीच्या संस्कृतीचा अतिशय महत्त्वाचा भाग आत्ता तुम्ही जो काही पाहिलात, पाण्याची त्यांची सुबाक या नावाची पद्धत, जी 1000 वर्षांपूर्वीची पारंपरिक पद्धत आहे, अजूनही त्यांनी जतन केलेली आहे. दूरपर्यंत पसरलेली ही हिरवीगार भात शेती पाहायची आणि पाहताना छान असं हे म्युझिक ऐकायचं, खूप आनंददायी होतं हे सारं. आणि आम्ही दोघांनी छान छान इथे थोडेसे व्हिडिओ शूट केले आणि अर्थातच प्रितीश आमचा कॅमेरामॅन आहे.
वरून पाणी एक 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 भरून स्टेप वाईज करतात. आणि तिकडे बघतोय, तिकडे भाता शेती लावली आहे त्यांची, झाली लागण झाली, खालून लावत लावत वर येत आहेत.
हा, म्हणजे शेती ते शेती पण होतीये आणि टुरिझम पण होतंय.
पण हे पर्टिक्युलरली डेव्हलप केले, हे फेमस आहे सगळ्यात मोठं दिसतंय.
हो, ते बोलले ना, बालीतलं सगळ्यात मोठं राईस टेरेस जे आहे ना तिथं घेऊन जाणार बोलले होते ते.
बरं, भात शेतीचं हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी आणि यांची ही पारंपरिक सुबाक सिंचन पाहण्यासाठी इथे एंट्री फी द्यावी लागते बरं का.
यार नको, ये प्रवीण, पहिले खाऊया, भूक लागली आहे. बस झालं, पळून आले मी शेतातून त्या. जेव्हा ना हातपाय खूप दुखत असतात तेव्हा नाजूकपणा केला की जास्तच दुखतात. उड्या मारले जरा, पळत आले. चला खाऊन घेऊया इथे ना.
हे बघा, असं पाणी सोडतात हे.
हा, पाणी कसं सोडले बघा, दाखवते. हे बघा. हो, आणि शेती ते शेती आणि छान टुरिझम डेव्हलप केले. हे बघा
त्याचं घे ना.
फुलं आहेत, काहीतरी वेगळीच फुलं आहेत, सुंदर आहेत ना. हा चला, तोडू नका, चलो खाना खाएंगे.
तिथं थोडी तोडायला.
इथे शेतामध्ये फेरफटका मारून झाला, व्हिडिओ फोटोज काढून झाले आणि नंतर सुंदर अशी ही भात शेती बघत बघत आता आम्ही निघालो आहोत लंचसाठी.
इकडे गेट आहे धनी.
इकडं आमचं हॉटेल आहे आजचं. आजचं म्हणजे स्टेसाठी नाही, फक्त आम्ही लंचसाठी आलोय. काय मस्त लोकेशन आहे, वाह. दिल गार्डन गार्डन हो गया है यहाँ आके मेरा, तो वापस जाने का मन ही नहीं कर रहा है.
लास्ट काही बालीच्या व्लॉग्समधून मी तुमच्यासोबत हे शेअर केलं आहे की अगंग टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून आम्ही आमचं पॅकेज घेतलं होतं तिथे फिरण्याचं फक्त. तर त्यांनी ना लंचसाठी खूप सुंदर सुंदर युनिक अशी ठिकाणं शोधून आमच्यासाठी दिलेली होती. तर त्यातलंच हे एक ठिकाण आहे. तर मी दाखवते तुम्हाला की किती सुंदर आहे हे सारं.
हा हँडवॉश आहे इकडं दगडामध्ये बनवलेला.
ऑर्डर काय काय ऑर्डर करायचे, बरंच काय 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 आहे. नावं बघा कशी आहेत. नासी गोरिंग व्हेजिटेरियन, गदो गदो. ॲपेटायझरमध्ये मी मागवलं आहे फ्रेंच फ्राईज. सामोसा काही मी घेणार नाही आहे, चिकन आहे त्यामध्ये. मिनी स्प्रिंग रोल्स पण घेणार आहे.
समोसा चिकन आहे.
चिकनचा समोसा आहे. आणि आम्ही जिथे बसलो आहे तिथून तुम्हाला व्ह्यू दाखवते. हो हो हो, किती सुंदर आहे. मी बसलोय कसं दाखवते. हे असं रेस्टॉरंट आहे आणि इकडे तो असा व्ह्यू आहे. मस्त ना रेस्टॉरंट पण सुंदर आहे.
आईसची सारखं लागतंय.
स्प्रिंग रोल आले, फ्रेंच फ्राईज.
आहे की नाही खरंच अप्रतिम असं ठिकाण. तर अशा ठिकाणी बसून आजचं आमचं लंच होणार आहे. आणि आम्ही ना ऑर्डर देऊन वाट बघत बसलो होतो, तेव्हा दिसलं मला की इथे चुलीवरती लाकडावरती हे असं काहीसं बनवलं जातं आहे. आणि हा गोड पदार्थ आहे बरं का. जसं की आपण छोटा डोसा काय बोलतो त्याला, स्पंज डोसा बनवतो ना, त्या टाईपचं होतं हे. आणि मला इतकी इच्छा झाली बनवायची, मग मी तिथं गेले, तिला ऑब्झर्व केलं आणि तोपर्यंत आतून ना त्यांचा एक स्टाफ आला, एक मेंबर, आणि त्यांनी मला विचारलं की तुम्हाला करायचं आहे का, ट्राय करायचं आहे? मग म्हटलं हां, आवडेल मला. तर मीही अगदी तिच्या पद्धतीने हे ट्राय करते. हे बघा, खाली ते ना लाकडाचं होतं आणि चुलीवरती सुरू आहे हे सारं, आणि मातीचं भांडं ठेवून त्याच्यावरती पाणी टाकत होती ती. तर मीही अशा पद्धतीने ते बनवलं आहे. आणि केळीचे काप आणि ओलं खोबरं आणि मुळातच ते बॅटर जे होतं ना ते थोडंसं गोड होतं आणि राईसचंच होतं. इतकी मला मजा आली हे बनवताना, खूप भारी वाटलं. आणि यानंतर आम्हा तिघांच्या या डिश, आणि जी मी बनवलेली डिश होती ना आत्ता ट्राय केलेली, ती आम्हाला फ्रीमध्ये ऑफर करण्यात आली आहे. तुम्ही बनवली आहे तर तुम्हीच खा, थोडक्यात असं आम्हाला सांगण्यात आले. नाही तर ते प्रेम आहे त्यांचं. आणि मी जेव्हा ट्राय केलं त्यानंतर माझं बघून इतर काही फॉरेनर्सनी सुद्धा ते ट्राय केलं आणि त्यांनासुद्धा फ्रीमध्ये ती डिश देण्यात आली आहे. बहुतेक त्यांच्या त्या हॉटेलच्या स्टाफला वाटलं नव्हतं की मी इतक्या चांगल्या पद्धतीनं बनवेन. मी जेव्हा बनवलं त्यानंतर मला त्यांनी विचारलं की तुम्हाला कुकिंगची आवड आहे का, तुम्ही कुकिंग करताय का? आता काय सांगू यांना, सकाळ दुपार संध्याकाळ मी कुकिंग करत असते माझ्या घरी.
हे बघा, इथं बसून आम्ही जेवलो. इथे हा व्ह्यू समोर आहे की नाही जन्नत. आणि ना इथे पण जे आम्ही स्विंग केलं ना तिकडे, तर इथे पण स्विंगची सोय आहे, बट चार्जेबल आहे, फ्री नाही आहे. आणि फिशिंग करू शकता तुम्ही, फिशना फीड करू शकता, तर ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. इथे अशी छान, वाव. प्रिदेश चला चला चला, झालं आता इथं. आता अजून एक ठिकाण आहे, अजून एका मंदिराला जायचंय. आणि इथं ती डिश ट्राय केली.
चला आता एक सुंदर असं पुन्हा मंदिर दाखवणार आहे मी तुम्हाला. ब्राटन सरोवराच्या किनाऱ्यावर आहे बरं काही, आणि अगदी बालीच्या ऐतिहासिक स्थळांमधलं, धार्मिक स्थळांमधलं महत्त्वाचं स्थळ आहे हे. तर उलुन दानू बेराटन मंदिर असं बोललं जातं याला. जवळपास 17व्या शतकात बांधलं गेलेलं हे मंदिर आहे.
बघा यांचे मंदिर्स बघा. मंदिरमध्ये इथे अनाऊन्समेंट आहे, तिकीट सेंटर आहे, शांतता बघा, स्वच्छता बघा. काय ना मला पदोपदी ना असं जाणवतंय की किती कल्चर यांचं सुंदर आहे. गणेशाची मूर्ती दिसली येताना, देव आपले आणि यांचे सेम आहे. बघा पाणी पण देत आहेत एंट्रीला मंदिरामध्ये. हे सही ना.
आपण ना महाराष्ट्रामध्ये गजानन महाराज शेगाव इथे जातो आणि तिथली स्वच्छता, तिथलं ते गार्डन, तिथली ती शांतता, म्युझिक, सेवा या साऱ्याने प्रभावित होतो. तर तशाच प्रमाणात आणि मला तर असं वाटतं की त्याहून अजून एक स्टेप पुढे आहेत यांची, म्हणजेच या बालीमधील बालीवासियांची ही मंदिरं.
फ्लोटिंग टेम्पल आहे हे, फ्लोटिंग टेम्पल. थंड हवा आहे.
मी जे काही व्लॉग शेअर केले आहेत तुम्ही त्यामध्ये एक ऑब्झर्व केलं का? म्हणजे जिथे जिथे मी मंदिर दाखवले त्या मंदिराच्या शेजारी पाणी आहेच. म्हणजे किती भारी आहे ना हे सारं. आणि यांचा सिस्टमॅटिकपणा बघा. बघा मंदिराचे पिलर किती फुलांनी छान अशा पद्धतीनं सजवले गेलेत. हिरवळ आहे, छान वातावरण आहे, बाजूला समुद्र आहे आणि मुळातच हे मंदिर फ्लोटिंग मंदिर म्हणूनही ओळखलं जातं.
फक्त हे पर्यटन स्थळ नाही आहे बरं का, तर बालीच्या आध्यात्मिक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे हे. आणि म्हणूनच इथली स्थानिक लोक इथं येऊन शेतीच्या समृद्धीसाठी प्रार्थना करतात. आहे की नाही भन्नाट?
फोटो सेशन सुरू आहे इथे. चलो, सुंदर सुंदर.
आम्ही पण कितीही कंटाळलेलो असलो, मला कालच्या ट्रेकनी चालता जरी येत नसलं तरीसुद्धा बदकासारख्या उड्या मारत मी इथे व्हिडिओ बनवले. म्हणजेच लिटरली या निसर्गाचा आनंद भरभरून घेतला, सारं काही बॉडी पेन विसरून. जर का मी घरी असते तर लिटरली बिछाना सोडला नसता, एवढं अंग दुखत होतं. पण पैसे खर्च करून आपण फिरायला आलो आहे म्हटल्यानंतर सगळं काही विसरायचं आणि पहिल्यांदा हे सारे एन्जॉय करून घ्यायचं. पुन्हा कसं आहे माहिती आहे का, जेवढे पैसे खर्च केलेत की नाही तेवढा जो काही आनंद वसूल करायचा आहे तो घरी बसून पुन्हा व्हिडिओ थ्रू वसूल करायचा. मी असं ठरवलंच होतं की या व्हिडिओजना व्ह्यूज येऊ अगर न येऊ, हे शेअर करायचेच आपल्या यूट्यूबवरती. इथे फक्त 50 रुपये म्हणजेच इंडोनेशियाचे 10,000 रुपये फिश फिडिंग करायला मिळालं. इतकं भारी वाटलं मला, एक वेगळाच आनंद होता हा.
बघा.
या मंदिरातच पाठच्या बाजूला हे फिश फिडिंगचं ठिकाण आहे. पण या फिश फिडिंगच्या एरियामध्ये एंट्री करायची असेल ना, तर तुम्हाला 10,000 रुपये इंडोनेशियाचे द्यावेच लागणार, तरच तुम्हाला आतमध्ये एंट्री मिळणार. म्हणजे माझ्या एकटीचे दिले होते म्हणून मग मी एकटीच आतमध्ये आली आहे. आता मला प्रश्न पडला आहे की माझा व्हिडिओ कोण बनवणार, तर पुढे तुम्हाला दिसेलच दोन या लेडी आहेत ज्या त्यांचे व्हिडिओज बनवत होत्या. हे बघा.
पण फीड केलं जातं.
सुरुवातीला तिथं उभं राहून मी त्या दोघींना ऑब्झर्व केलं आणि मग पुन्हा धाडस करून त्यांना म्हटलं, चला माझाही व्हिडिओ बनवून द्या. तर त्या लेडीनं इतक्या हौसेने माझा व्हिडिओ बनवला.
तर एकंदरीत असा होता आजचा आमचा पूर्ण दिवस, जो मी कालच्या व्लॉगमधून आणि आजच्या व्लॉगमधून शेअर केला. आता यानंतर डायरेक्ट उबूडमधील आमचं नवीन हॉटेल म्हणजेच नवीन प्रॉपर्टी. हे बघा, आम्ही पोहोचलो आहे, एंट्री झाली आमची आणि आता प्रोसेस होणार आहे सगळी. इथं हे जे काही वाद्य आहे ना, तर ते वाजवून आमचं स्वागत करण्यात आलं आहे. त्यावेळेला माझा कॅमेरा ऑन नव्हता, म्हणून मग मी नंतर हे सारं शूट करते आहे. आणि आता इथे म्हणजे चेकिंगची प्रोसेस होणार आहे. रूमबद्दल डिटेल्स, बाकीचे आमचे सारे डिटेल्स घेतले गेलेत.
Name and signature. Yes, welcome drink. फुलं किती सुंदर आहेत. फॉर्मॅलिटीज सुरू आहेत. प्रवीण, पासपोर्ट. Welcome drink आलाय आमचं. हॉटेल दाखवत आहेत. ओ my God.
उबूडमध्ये spring resort and spa या प्रॉपर्टीमध्ये आम्ही राहिलो होतो. हे बघा, आमच्या रूममधून, म्हणजे हा डुप्लेक्स आहे ॲक्च्युली, आणि गॅलरीमध्ये आहो उभे आहेत आणि तिथून तो स्विमिंग पूलचा व्ह्यू दिसत होता. आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता, ही एक खाली अशी बेडरूम आहे जिथे TV आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे, बॅग्स ठेवायला जागा आहे. हे छानसं एक असं वेगळंच काहीतरी पोस्टर आहे ज्यामध्ये कोंबड्या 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 होत्या. आणि हा माझा आवडता मिरर, इथे कबर्ड जे प्रीती चेक करतोय आणि इथे पुन्हा दुसरा मिरर. हा जो आता व्यक्ती येताना दिसतोय तुम्हाला हॉटेलचा, तो वरची रूम तयार करायला गेला होता आणि मी मात्र चेक करते की आरसा कुठे आहे. ते सकाळी सकाळी तयार व्हायला इथेच आपल्याला यावं लागतं. आतमध्ये आल्यानंतर बाथरूम बघा किती मोठा आहे. तुम्हाला मी या प्रॉपर्टीची सेपरेट टूर तर देणारच आहे, पण रूमची टूर देते आहे, म्हणजेच या डुप्लेक्सची, जो बऱ्यापैकी कॉस्टली आहे बरं का. छोटासा फ्रीज आहे, इथं चहा कॉफीची सोय आहे, एक वॉश बेसिन आहे आणि हे बघा एवढं सुंदर मोठंच्या मोठं बाथरूम. कोणाचं काय तर कोणाचं काय. मला मात्र या दोन मूर्त्या ज्या बाथटबच्या वरती ठेवलेल्या आहेत आणि हे जे काही वातावरण आहे हे बघून थोडंसं हॉरर फील होत होतं. तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे हे मलाच वाटतंय की तुम्हालाही वाटतंय, नक्की सांगा. म्हणजे यांची ही जी काही थीम आहे ना हॉटेलची, ही पूर्णपणे बालीची एक ऐतिहासिक ट्रेडिशनल थीम आहे. पूर्णपणे वुडनचं आहे हे कॉटेज. आणि चला आता वरती जाऊया. या पायऱ्या चढत असताना पण मला हॉरर फील होत होतं. आणि म्हणजेच ही प्रॉपर्टी जितकी आमची पहिली प्रॉपर्टी होती तितकी मला प्लीझंट वाटत नव्हती. हां, पण छान होती, कोझी होती. हे बघा वरचं हे बेडरूम. चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. I hope तुम्हाला हे बालीचे व्हिडिओ आवडत असतील. आवडले असतील तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब ही नक्की करा. उद्या भेटेन पुन्हा बालीच्याच व्हिडिओमध्ये. जोपर्यंत व्हिडिओ बालीचे संपणार नाही तोपर्यंत तुम्हाला हेच पाहायचे आहेत. Bye, love you all.